रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या भागात कालिदासाची एक चातुर्य कथा मी आपल्याला सांगणार आहे. आजपर्यंत या सुभाषित सौरभमध्ये आपण कालिदासाच्या अनेक चातुर्य कथा पाहिलेल्या आहेत. आजही अशीच एक कथा मी आपल्याला सांगणार आहे. कालिदास स्वतः अत्यंत प्रतिभासंपन्न होता, पण तितकाच तो दयाळू अंतःकरणाचा सुद्धा होता. त्यामुळे आतापर्यंतच्या कथांमध्ये आपण पाहिलेलं आहे की जे जे गरीब लोक किंवा ज्यांना एवढी काव्य प्रतिभा नाही, परंतु राजाला काहीतरी काव्य ऐकवून राजाकडून बक्षीस मिळवण्याच्या आशेनं जे जे लोक दरबारात आले त्या प्रत्येकाला कालिदासाने मदत केलेली आहे. कालिदासाचा हा स्वभावच होता. तर अशीच आजची कथा आहे. एका गावामध्ये एक अतिशय गरीब मनुष्य राहत होता. दारिद्र्याला कंटाळून गेला होता आणि त्याने विचार केला की आपण सुद्धा राजाकडे जाऊन काहीतरी बक्षीस मिळवावं. आणि त्याने राजाकडे जायची तयारी केली आणि त्याच्या एकदम लक्षात आलं, त्याला एक श्लोक आठवला की रिक्त पाणीर्न पश्येत राजानम देवताम गुरुम दैवज्ञम भिषजम मित्रम फलेन फलमादिशेत. याचा अर्थ असा की रिक्त पाणी म्हणजे रिकाम्या हाताने जेव्हा जेव्हा राजाला, देवतेला, गुरूंना, दैवज्ञ म्हणजे ज्योतिषाला किंवा मित्राला आणि वैद्यांना भेटायला जायचं असेल किंवा त्यांच्याकडून आपल्याला जर काही हवं असेल तर आपण कधीही रिकाम्या हाताने जाऊ नये. फलेन फलमादिशेत, काहीतरी थोडासा नजराणा, काहीतरी भेटवस्तू त्यांना आपण घेऊन जायला पाहिजे. आणि रिकाम्या हाताने कधीही या लोकांना म्हणजेच राजाला, देवतेला, गुरूंना, ज्योतिषाला, वैद्यांना आणि मित्राला भेटायला जाऊ नये, काहीतरी भेटवस्तू घेऊन जावे. हा श्लोक त्याला आठवल्यावर हा गरीब मनुष्य विचारात पडला की आता राजाला तर भेटायला जायचंय आणि त्याला द्यायला माझ्याकडे तर काहीच नाहीये, काय घेऊन जाऊ बरं या राजाला भेट द्यायला. आणि मग त्याच्या घरात एक ऊस होता, तोच त्याने चार तुकडे त्याचे केले आणि एका जुन्या पाण्या धोत्रामध्ये त्याचं गाठोडं बांधलं आणि तो ऊसच राजाला भेट म्हणून द्यायला घेऊन तो निघाला. राजधानीजवळ आल्यावर तो प्रवासाने अत्यंत शिणला होता, म्हणून एका देवळामध्ये विश्रांतीसाठी थांबला आणि त्याला झोप लागून गेली. तेथेच काही गावातली टार्गट मुलं खेळत होती आणि त्यांना लहर आली की ह्या गरीब माणसाची आपण चेष्टा करावी, म्हणून त्यांनी त्याच्या त्या धोत्रात बांधलेले उसाचे तुकडे काढून घेतले आणि त्याच्या जागी जळकी लाकडं त्या उसामध्ये बांधून ठेवली. इकडे या माणसाला जेव्हा जाग आली तेव्हा त्याने काही पाहिलं नाही की आपलं धोत्रामध्ये घेतलेला ऊस तसाच आहे की नाही, हे काहीच पाहिलं नाही. ते गाठोडं उचललं आणि राजाला भेटायला राजाच्या दरबारामध्ये गेला.
आणि ते राजाच्या दरबारात गेल्यानंतर त्याने ते गाठोडं राजासमोर उघडलं आणि आत जळकी लाकडं बघून तो स्वतःच अतिशय आश्चर्यचकित झाला आणि आता राजा किती रागावेल ह्या विचाराने अतिशय घाबरला. तो भीतीने थरथर कापायला लागला आणि ती जळकी लाकडं बघून अर्थातच राजाला सुद्धा खूप संताप अनावर झाला आणि तो त्या गरीब माणसाला काहीतरी शिक्षा करणार तेव्हाच कालिदास दरबारात आला आणि ती जळकी लाकडं बघून एकूण सगळा प्रकार कालिदासाच्या लक्षात आला आणि तो राजाला म्हणाला, महाराज, यात ह्या गरीब ब्राह्मणाचा काहीच दोष नाही. त्यांनी ती जळकी लाकडं आपल्याला भेट म्हणून आणली आहेत, पण त्याच्या मागे त्याचा काय अर्थ आहे, कोणत्या विचाराने त्याने ही लाकडं आपल्याला आणली आहेत हे आपण आधी जाणून घ्यावं. आणि कालिदासाने एक श्लोक म्हटला. आपण आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आधी तो श्लोक ऐकू आणि नंतर प्रत्येक शब्दाचं स्पष्टीकरण पाहू. श्लोक असा आहे, कालिदासाने म्हटलं, दग्धं खांडवम अर्जुनेन हि वृथा कल्पद्रुमैर्भूषितम दग्धा वायुसुतेन हेमनगरी लंकापुरी स्वर्णभूः दग्धो लोकसुखो हरेण मदनो किं तेन युक्तं कृतम दारिद्र्यं जनतापकारकमिदं केनापि दग्धं नहि. कालिदासाने हा श्लोक म्हटला. आता याचा अर्थ असा आहे की दग्धम खांडवम अर्जुनेन, अर्जुनाने खांडववन जाळलं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. इंद्रप्रस्थ नगरीची स्थापना करण्यासाठी, इंद्रप्रस्थ नगर वसवण्यासाठी मोकळी जमीन हवी होती आणि तेव्हा अर्जुनाने खांडववन जाळलं. बरं, ते खांडववन कसं होतं? कल्पद्रुमैर्भूषितम, कल्पद्रुम, द्रुम म्हणजे वृक्ष, कल्पवृक्षांनी सुशोभित असलेलं असं ते खांडववन अर्जुनाने दग्धम म्हणजे जाळून टाकलं. पण कसं? वृथा, वृथा म्हणजे उगाचच जाळलं. अर्जुनाने खांडववन कल्पवृक्षांनी सुशोभित असलेलं असं खांडववन उगाचच जाळून टाकलं, कारण त्याचा सर्वसामान्यांना काय उपयोग झाला? दग्धा वायुसुतेन हेमनगरी लंकापुरी स्वर्णभूः, वायुसुत म्हणजे वायुपुत्र हनुमान, हनुमानाने दग्धा म्हणजे जाळली, हेमनगरी म्हणजे सोन्याची नगरी, लंकापुरी स्वर्णभू, अगदी सुवर्णभूमी असलेली सोन्याची लंका हनुमानाने वायूच्या पुत्राने जाळून टाकली. तसंच दग्धो लोकसुखो मदनो हरेण, हरेण म्हणजे शंकराने, दग्धो म्हणजे जाळून टाकला, लोकसुख लोकांना सुख देणारा असा मदन, पंचशर मदन याला सुद्धा हरेण दग्ध, शंकराने जाळून टाकलं. किन तेन युक्तं कृतम, हे त्यांनी योग्य केलं का? या तिघांनीही, अर्जुनाने खांडवन जाळलं, वायुपुत्र हनुमानाने लंका जाळली आणि भगवान शंकरांनी मदनाला जाळलं, हे त्या तिघांनीही युक्त म्हणजे योग्य केलं का? या माणसाला असं म्हणायचं होतं की दारिद्र्यम तापकारकमिदम केनापि दग्धम नाही. जनांना, सर्वसामान्य लोकांना दारिद्र्य इतकं त्रास देणार असतं, जे दारिद्र्य अवस्थेत आहेत त्यांना इतका ताप भोगावा लागतो, इतका त्रास सहन करावा लागतो, ते दारिद्र्य मात्र कोणीही जाळलं नाही. म्हणून या तिघांनी हे जे जाळलं ते योग्य नव्हतं. योग्य केलं का? नाही केलं. कारण दारिद्र्य कोणीच जाळलं नाही, ज्याचा लोकांना अतिशय त्रास होतो अशा दारिद्र्याला कोणी जाळलं नाही. म्हणून हे राजा, ही जळकी लाकडं घे आणि तू माझं दारिद्र्य जाळून टाक, असं या गरीब ब्राह्मणाला म्हणायचंय, असं कालिदासाने या श्लोकातून भोजराजाला सांगितलं. आणि तो श्लोक ऐकल्यावर अर्थातच राजा खूपच प्रसन्न झाला आणि त्या गरीब मनुष्याला भरपूर बक्षीस देऊन त्याचं दारिद्र्य भोजराजाने खरोखरच दूर केलं. आवडली की नाही ही कालिदासाची चातुर्य कथा? कुठल्याही प्रसंगातून अगदी तो प्रत्युत्पन्नमती आणि शीघ्र कवी होता. कुठलाही प्रसंग असो, ताबडतोब तिथल्या तिथं तो काव्य रचून आपल्या प्रतिभेची झलक दाखवत असे. आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.